प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये मुक्ताने आता एक असा ड्रामा केलाय आणि सावनीचं खरं रूप स्वतः आदित्य समोर आलेलं आहे. सावनी किती नीच कपटी आहे हे स्वतः आदित्य समोर आणत मुक्ताने घर तर आदित्यच्या नावावरती केलंय, पण पॉवर ऑफ अटर्नी सावनीला न देता सागरला देत एकदम उलटाच गेम केलाय. म्हणजे आदित्यला पण खुश केलंय आणि घर सुद्धा सागरच्या हातात सेफ ठेवलंय. आणि या सगळ्यामध्ये आदित्य समोर सावनीचं खरं रूप कसं आलंय, सावनीने असं काय कृत्य केलंय या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे मंगळागौरीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक खेळामध्ये सावनी हरलेली असते. सावनीला जिंकण्यासाठी मुक्ताने कोणता स्कोपच दिलेला नसतो, त्यामुळे प्रत्येक खेळ जिंकून मुक्ता आता छानपैकी मंगळागौर एन्जॉय करत असते, तर हरल्यामुळे सावनीचा चेहरा पडलेला असतो. इकडे मुक्ताचं सगळेजण कौतुक करत असतात, वा मुक्ता छान खेळ खेळलेस. तोपर्यंत सावनीच्या मैत्रिणी म्हणतात, काय ग सावनी, आम्हाला इकडे ह्या हार बघायला बोलवलीस का? म्हणजे तू तर म्हटली होतीस की तू त्या हिला चांगलाच धडा शिकवशील, पण तरी सुद्धा तोही तुला करता नाही का आला? म्हणजे तुझं काय बोलायचं? या सगळ्यामध्ये तुझी हार बघायला आम्हाला इथे बोलवलं असतंस तर आम्ही नक्कीच आलो नसतो. यावरती सावनी म्हणते, तुम्हाला काय वाटतंय, मी ह्या खेळातली हार जीत याच्यावरती आहे का? मी ना खऱ्या आयुष्यामध्ये हार आणि जीत काय असते हे ह्या मुक्ताला दाखवणार आहे. तुम्हाला कोणालाच माहिती नाहीये, पण मी असा गेम खेळणार आहे ना की या सगळ्यामध्ये मुक्ताला कळणार सुद्धा नाही की तिचं घर, तिची माणसं तिच्यापासून कशी लांब जातील ते. असं म्हण सावनी मैत्रिणींना सांगते, ही ती वेळ नाहीये, आपण या वेळेला नाही, आतमध्ये चला, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये काय माझा प्लॅन आहे ते सांगते. असं म्हणत मैत्रिणींना ती आत घेऊन येते. हे मुक्ताने पाहिलेलं असतं की सावनी मैत्रिणींना घेऊन आता आत आलेली आहे आणि त्याच वेळेला मुक्ताने बरोबर सगळं आता आतमध्ये जाऊन ऐकलेलं असतं. तोपर्यंत सावनी सांगत असते, तुम्हाला माहितीये का माझा प्लॅन असा आहे की उद्या सागर आदित्यच्या नावावरती घर करणार आहे आणि त्याची पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे असणार आहे. ही पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे असल्यामुळे आता मात्र या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आदित्यच्या नावावरती घर होईल ते घर मी माझ्या नावावरती करून घेणार. माझ्या नावावरती घर करून घेतल्यावरती मग मात्र हे घर माझ्या नावावर झालं की या कोळ्यांना, सागरला, या मुक्ताला या घरातून कसं बाहेर काढायचं ना ते माझ्याकडे लागलं. म्हणजे या सगळ्यामध्ये मी आधीपासून इतका प्लॅन करत होते की तुम्हाला कळणार पण नाही की मी नक्की काय केलंय ते. असं म्हणत इकडे आता मुक्ताला हे ऐकताना खूप मोठा धक्का बसतो. मुक्ता विचार करते, म्हणजे मी तर समजत होते की या सगळ्यामध्ये सावनी तर फक्त आदित्यचं भविष्य सिक्युअर करतायत, पण आदित्यचं भविष्य सिक्युअर न करता या सगळ्यामध्ये त्या हा डाव खेळतायत. मुक्ता हे ऐकते आणि तिला धक्काच बसतो. बरं इतकंच नाही तर पुढे सावनी सगळा आपला प्लॅन सुद्धा सांगते. सावनी सांगते, इथपर्यंत पोहोचण्यासाठी मी खूप मोठं काहीतरी केलेलं आहे. म्हणजे आदित्यच्या मनामध्ये सतत मी इन्सिक्युरिटी ठेवली. आदित्यला हेच सांगत आले की आपल्या डोक्यावरती छप्पर नाहीये, आपल्या डोक्यावरती छप्पर नाही आणि त्यामुळे या घरातून या लोकांनी जर का आपल्याला घराबाहेर काढलं तर आपल्याला बघायला इथे कुणीच नाहीये. आणि सतत मुक्ताविषयी त्याच्या मनामध्ये विष पेरलं. यावर मैत्रीण म्हणते, अगं पण तुला खरंच वाटतं का हे सगळं करून तुझा आदित्यच्या नावाचं घर तुझ्या नावावरती होईल? यावरती सावनी म्हणते, मला काहीही अशक्य नाही. मीच आदित्यला या स्टेजला आणून ठेवलंय की तो घाबरा झालाय, त्याला इन्सिक्युरिटी वाटते आणि या सगळ्याचाच आता मात्र सागर विचार करेल आणि ते घर त्याच्या नावावरती करून मग माझ्या नावावरती करेल. आत्तापर्यंत मुक्ताला सोडत नसलेलं, सुटत नसलेलं कोडं एका झटक्यात सुटतं. मुक्ताला कळतं की या सगळ्यामध्ये सावनीचाच मोठा हात आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण समजत होतो की आदित्यच्या मनामधली भीती का जात नाही, त्याच्या मनामध्ये इतकी इन्सिक्युरिटी का आहे की मी त्याला घरातनं बाहेर काढेन किंवा मी त्याला इथून हकलून देईन, तर त्याचं कारण ही सावनी आहे. सावनी त्याच्या इमोशनचा फायदा घेऊन, त्याच्या इनोसन्सचा फायदा घेऊन या सगळ्यामध्ये त्याला आता सगळ्यांच्या विरुद्ध भडकवून स्वतःचा हेतू साध्य करत होती. नाही नाही, सावनीचा हा हेतू मला मात्र साध्य होऊच द्यायचा नाहीये. त्यापुढे सावनी सांगत असते, मी सतत त्याला सांगत आले की मुक्ता कशी वाईट आहे, मी सतत त्याला बोलत आले की या मुक्तामुळे आपल्याला धोका आहे आणि तेच त्याच्या मनामध्ये बिंबून राहिलं आणि त्यामुळे तो असं वागत गेला ना की ज्याच्यामुळे सागरला पटलं की आदित्य इन्सिक्युअर आहे आणि म्हणूनच त्याच्या नावावरती घर करायला तयार झाला. हे जर का मी इतकं शक्य करू शकते तर आदित्यच्या नावावरती झालेलं घर माझ्या नावावरती करून घ्यायला मला किती वेळ लागणार आहे? मैत्रिणी तिचं कौतुक करायला लागतात, वा सावनी वा, तू तुझं भविष्य तर चांगलंच सिक्युअर करून ठेवलेलं आहेस, तुझं वर्तमान पण सिक्युअर केलास, असं म्हणत तिला आता कौतुक करत असतात. पण हे कौतुक सावनीला खूप भारी पडणार असतं, कारण मुक्ताने हे सगळं आता ऐकलेलं असतं. मुक्ता विचार करते, नाही नाही, हे सगळं असं घडू देता कामा नये. जर सावनीने हे सगळं केलं तर याच्या पुढे आदित्यलाच काय, या घरातील प्रत्येक माणसाला त्रास होईल. आता सावनीच्या डावाला काट देण्यासाठी तिचाच हे मला वापरायला पाहिजे. आणि मग मात्र मुक्ता मनाचा खूप मोठा ठिय्या करते आणि खूप मोठा प्लॅन करते. तोपर्यंत इकडे आता लक्की आणि आरती हे दोघं जण गप्पा टप्पा मारत असतात. दोघं जण म्हणजे लकी आपण तिच्या प्रेमात पडल्याची हुबेहूब ऍक्टिंग करत असतो, पण हे आरतीला माहित नसतं की लकी आपल्याला या सगळ्यात फसवतोय. पण लकीचा याच्यामध्ये छुपा काहीतरी डाव असतो.
इकडे आता आरती सांगत असते, लकी डोळे बंद कर असं म्हणत त्याच्या आता पडलेली पापणी त्याच्या हातामध्ये देऊन तुला जी विश मागायची ती माग असं सांगत असताना लकी म्हणतो, या अशा गोष्टी मी अजिबात मानत नाही. खरं सांगू का तर मला जे हवं आहे ना ते माझ्या समोर साक्षात उभं असताना मी दुसरं कशाला काय मागू, दुसरं काही मागायची मला काहीच गरज नाहीये असं म्हणत तो आता आरतीला सांगतो, तू मला भेटलीस, मला सगळं जग भेटलेलं आहे असं म्हणत तो आरतीला जवळ घेतो आणि आता तिच्याशी खोटं खोटं प्रेमाचं नाटक करतो. मग आरतीला मिठीमध्ये घेतल्यावरती लकी विचार करतो की या सगळ्यामध्ये आता माझा हेतूच्या दिशेने मी योग्य दिशेने पुढे पुढे चाललेलो आहे. आता मला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची भीती नाहीये, कारण माझा हेतू लवकरात लवकर साध्य होणार आहे. एक पाऊल टाकलं की सगळं संपलं. पण लकीचा हेतू काय असतो हे मात्र आपल्याला काही दाखवलेलं नसतं. तोपर्यंत इकडे आता सागर येतो आणि सावनीच्या हातामध्ये पेपर ठेवतो. सावनी, हे घे पेपर, म्हणजे तुला हे घर नावावरती करून हवं होतं ना, तर मी हे घर आदित्यच्या नावावरती केलेलं आहे. सावनी म्हणते, thank you thank you Sagar, म्हणजे हे सगळं करून तू आदित्यचं भविष्य सिक्युअर केलंस आणि माझ्या मनामध्ये आता तुझ्याविषयी कोणतीही शंका नाहीये की तुझं आदित्यवरती प्रेम आहे किंवा नाही, तू आदित्यसाठी काही करू शकतोस हे माझ्या लक्षात आलेलं आहे. Thank you आदित्यचं भविष्य सिक्युअर केल्याबद्दल असं म्हणत सावनी आता इकडे सागरचे आभार मानत असते आणि सागर तिकडून निघून जातो. सागर तर निघून जातो, सावनी भलतीच खुश असते, जग जिंकल्याचा जवळजवळ तिला आनंद झालेला असतो. या आनंदाच्या भरामध्ये ते पेपर वेड्यासारखे वाचत असताना मुक्ता येते, ते पेपर हिसकावून घेते. सावनी म्हणते, मुक्ता अगं ते पेपर दे, असं काय करतेस, खूप महत्वाचे पेपर आहेत, अगं सागरने दिलेत मला, आदित्यचं भविष्य सिक्युअर करायचंय ना आपल्याला. मुक्ता म्हणते, आदित्यचं भविष्य सिक्युअर करायचंय की तुमचं वर्तमान काळ सिक्युअर करायचं आहे? यावरती सावनी म्हणते, चल वेडेपणा करू नकोस, मला ते पेपर दे. हे बघ आत्ताच मला ते सागरने पेपर दिलेले आहे, ठरले ना आपलं की आदित्यला हे नावावरती घर करून त्याला सिक्युरिटी द्यायची, तू बघतेस ना तो कसा वागतोय ते. हे बघ माझ्या मुलासाठी मला काही करायला लागलं तरी चालेल, ते पेपर माझ्या तू पहिले हातात दे बरं असं म्हणत ती आता मुक्ताला ते पेपर मागत असते. मुक्ता काहीही बोलत नाही. यावरती आता मात्र सावनी म्हणते, पेपर दे मला, माझ्या मुलाची सिक्युरिटी माझ्यासाठी खूप महत्वाची आहे, हे असं काही वागलंस तर बघ मी आदित्यला सांगेन ना की मुक्ता मला हे पेपर देत नाहीये आणि मग त्याच्या मनामध्ये तुझ्याविषयी काय भावना येतील ते बघ तू, तुला सुद्धा आदित्यबद्दल खूप काही वाटतं ना, मग आदित्यचं भविष्य सिक्युअर करण्यासाठी तू का थांबवतेस, दे पेपर दे असं म्हणत इन्सिक्युअर झालेली सावनी वेड्यासारखे पेपर दे पेपर दे मागत असते. पण तितक्याच हट्टाने मुक्ता ते पेपर देत नाही, नुसतेच हिसकावून घेत नाही तर ते पेपर फाडून टराटरा फेकून देते. सावनी म्हणते, काय केलंस तू हे मुक्ता, तुला कळतंय का या सगळ्यामुळे आदित्यचं भविष्य सिक्युअर होणार होतं, माझ्या मुलाचं भविष्य सिक्युअर न होऊ देता तू हे सगळं केलंयस ना, मी अजिबात गप्प बसणार नाहीये, माझ्या आईपणाचं तू हे केलंयस. आता चिडलेली मुक्ता म्हणते, कोण तुम्ही आणि आई, आईपणाला लागलेला कलंक आहात तुम्ही, कलंक.
इतके दिवस मला कळतच नव्हतं की आदित्य इतका इन्सिक्युअर का आहे, पण आज मला समजलेलं आहे. यावरती सावनी म्हणते, काय समजले तुला? मी असं काहीही केलेलं नाहीये. मुक्ता म्हणते, आता आडपडदा खूप झाला, आता जरा आपण स्पष्टच बोलूया का सावनी? या घरामध्ये तुम्ही आलेला आहात तेच मुळात आदित्यसाठी नाही तर स्वतःसाठी. कुठेही तुम्हाला आता प्रकारचा आसराच नाहीये, कुठेही तुम्हाला थारा नाहीये. हे तुम्हाला ज्या वेळेला समजले त्यावेळेला तुम्ही आता आदित्यचं भविष्य सिक्युअर करण्याच्या नावाखाली स्वतःच्या वर्तमानामध्ये अय्याशी करण्यासाठी हे सगळं करताय, मला कळत नाहीये का? पण या सगळ्यामध्ये मी तुमच्या पर्सनल लाईफमध्ये पडले पण नसते. तुमच्या पर्सनल लाईफमध्ये पडण्याचा मला तिळमात्र अधिकार नाहीये, पण तुमचं पर्सनल लाईफ हे जोडलं गेलेलं आहे ते आदित्य सोबत आणि आदित्यचं पर्सनल लाईफ जोडलं गेलं आहे ते सागर सोबत, आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये मला पडावं लागतंय. यावरती सावनी म्हणते, मी आत्ताच्या आत्ता जाऊन आदित्यला सांगणार आहे की तू हे पेपर फाडलेस. मुक्ता म्हणते, जा सांगा, तसंही तुम्ही आदित्यच्या मनामध्ये माझ्याविषयी विष पेरण्याचं काम याच्या आधीच सुरू केलंयत ना, त्यामुळे आत्ता सांगितलं तरी मला काही फरक पडत नाहीये. आता कोणताही आडपडदा न ठेवता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते. तुम्ही जे काही प्लॅन केलं होतं ना, तुमचा प्लॅन मी फ्लॉप करणार आहे. म्हणजे मी तुमचं बोलणं ऐकलेलं आहे. तुम्ही आदित्यच्या नावावरती स्वतः घर करून घेऊन नंतर आपल्या नावावरती करणार आणि अय्याशी करण्यासाठी तुम्ही त्याचा वापर करणार, हे चालणार नाही. आणि या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या कुटुंबाला रस्त्यावर काढणार असाल तर मात्र ही मुक्ता गप्प बसणार नाहीये. सावनी म्हणते, खबरदार, तू आता या सगळ्यामध्ये असं काही करू शकत नाहीयेस, मी तुला सोडणारच नाही. मुक्ता म्हणते, तुम्ही मला सोडणार नाही. तुमच्यासारख्या बाईशी खरं तर मला या सगळ्यामध्ये काही बोलायची सुद्धा गरज वाटत नाहीये. जे सगळं काही तुम्ही वागताय ना या सगळ्या, आता तुमचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर, अहो आई म्हणून कलंक आहात, कलंक. या सगळ्यामध्ये तुम्ही आई म्हणाला अजिबात हे नाही आहात, कारण तो एवढासा निरागस पोरगा, त्याच्यामध्ये थोडाशी तरी निरागसता अजूनही बाकी आहे. ती निरागसता संपून देऊ नका. त्याच्या मनामध्ये सतत इन्सिक्युरिटीची भावना टाकून तुम्ही त्याचं भविष्य धोक्यात टाकताय. म्हणजे हे सगळं करून तुम्ही त्याला किती त्रास देताय, त्याच्या बालमनावरती किती परिणाम करताय, तुम्हाला कळतंय का? सावनी, एक आई म्हणून तुम्हाला या गोष्टी ऑलरेडी समजायला पाहिजेत, पण त्या समजत नाहीत. यामुळे तुमच्यासारखी दुर्दैवी आई तुम्हीच. असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ता सांगते, माझ्या घरावरती आलेलं प्रत्येक संकट मी परतवून लावणार आणि तुम्हाला माझ्या घरावरती मी कोणत्याही प्रकारची कुरघोडी करू देणार नाही. असं म्हटल्यावरती चिडलेली सावनी पुढचा मागचा कोणताही विचार न करता तिथे असलेला फ्लॉवर पॉट घेते आणि मुक्ताच्या डोक्यात घालायला निघते. पण तितक्यात त्या आवाजाने इकडे आता इंद्रा येते. इंद्रा येते आणि आता सावनीचा हात धरते आणि आता तिला अडवते. तोपर्यंत सागर येतो. मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो की ही नीच बाई इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकते, आपल्यावरती हल्ला करण्याची हिची हिंमत तरी कशी झाली. आता तितक्यात सागर येतो आणि मुक्ताला धरतो. काय झालं मुक्ता असं म्हणत तो सावनीकडे पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे आता तिचा हात पिरगळत हातामधून वास काढून घेत इकडे आता इंद्रा सांगते, खबरदार, तुझी लायकी काय काय ग माझ्या सुनेवरती हात उगारायची? इंद्रा कोळीची सून आहे ती. इंद्रा कोळीच्या सुनेवरती पुन्हा हात उगारायची, तिच्याकडे डोळे वटारून पाहण्याची जर हिंमत केलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, हात तोडून हातात देईन, कोयत्याची शपथ घेऊन सांगते. असं म्हणत इंद्रा आता चांगली सावनीला धडा शिकवते. या सगळ्यामध्ये सावनीला कळतं की आपल्या हातून खूप मोठी चूक झालेली आहे, म्हणजे आपण काहीतरी चुकलोय आणि हे सगळं जर आदित्यला कळलं तर, आणि खरंच हे सगळं प्रकार आता आदित्य समोर अशा प्रकारे येणार असतो की या सगळ्यामध्ये सावनीला जबरदस्त धक्का बसणार असतो. तोपर्यंत तिच्या हातामध्ये असलेला फ्लॉवर पॉट, तिने मुक्तावरती मारायला उचललेला फ्लॉवर पॉट हा आदित्यने पाहिलेला असतो आणि आदित्य तिकडे येतो, मम्मा मम्मा काय करतेस तू, काय झालं? यावरती सावनी रडण्याची ऍक्टिंग करायला लागते. आधी बाळा, माझा माझ्यावरचा ताबा सुटला, खरंच मला माफ कर. यावरती आधी म्हणतो, का वागलीस तू असं? त्यावरती आता सावनी सांगते, आधी बाळा खरंच मला खूप राग आला होता आणि म्हणून मी खूप मोठी चूक केली. मी मुक्ताच्या अंगावरती धावून गेले, तिला मारण्यासाठी धावून गेले, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आधी बाळा खरंच तू तरी मला समजून घे ना, असं म्हणत सावनीची ऍक्टिंग सुरू होते. मुद्दाम आदित्यला पुन्हा इन्सिक्युअर करण्यासाठी सावनीने हा डाव खेळलेला असतो आणि आता आदित्य तिच्याकडे पाहतच बसतो. त्यावरती सावनी म्हणते, हो आणि आता या सगळ्यामध्ये मी मुक्तावरती हात उगारलाय, ही माझी खूप मोठी चूक झाली, त्याची मला शिक्षा आता मिळणार आहे. इकडे आता आदित्यला हे भडकवण्याचं काम चालू असताना सागर खूप चिडतो, सावनीच्या अंगावर पुन्हा धावून जाणार असतो तर मुक्ता त्याला थांबवते. थांबा सागर, या सगळ्यामध्ये सावनीच्या नादी लागण्याची काही गरज नाही. आणि मुक्ता अशा प्रकारे सिच्युएशन हँडल करणार असते की या सगळ्यामध्ये सावनीलाच कळणार नसतं की आपण काय केलंय. मग सावनी म्हणते, नाही, या सगळ्याची मला शिक्षा मिळालीच पाहिजे, मला शिक्षा मिळाली पाहिजे, मी माझ्या थोबाडीतच मारून घेते, दे शिक्षा मला, असं म्हणत स्वतःच्या थडाथड थडाथड थोबाडीत मारत असताना इकडे आता आदित्य तिला थांबवण्यासाठी येतो. काय करतेस तू मम्मा, मम्मा तू काय करतेस, असं म्हणत तो आता सावनीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. पण सावनी कुठची थांबायला, सावनी थांबत नाही तर ती उगाचच ड्रामा सुरू करते. मग इकडे आदित्यला सागर येतो सांभाळायला आणि सावनी म्हणते, खरंच आधी बाळा माझ्याकडून चूक झाली, आता काय होईल तुला माहिती आहे का, मी मुक्तावरती हात उगारल्यामुळे सगळे कोळी कुटुंबीय माझ्यावरती चिडतील आणि आपल्या दोघांना या घराच्या बाहेर काढतील, आपल्याला या घरातून बाहेर नेतील, चल आपण आधीच या घरातून बाहेर जाऊया, असं म्हणत ती आदित्यचा हात धरते आणि आदित्यच्या मनामधली ही इन्सिक्युरिटी पुन्हा चालू ठेवते. त्यावरती मग मात्र आदिला सावरत आता सागर म्हणतो, आदी बाळा तू ये इकडे. आता मुक्ताला कळतं की सावनी हा जबरदस्त गेम खेळत आहे, पुन्हा एकदा हे सगळं नाटक करत आहे, पण या वेळेला तिचं नाटक चालवू घ्यायचंच नाही, तिचं नाटक तिच्यावरतीच उलटलं पाहिजे अशी सोय आता मुक्ता करणार असते. आणि आता इकडे सागर आदित्यला आपल्या जवळ घेतो, आदी बाळा तू रडू नकोस, सगळं काही ठीक होईल, सगळं काही शांत होईल असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सावनी रडते आणि आधी बाळा आता आपल्याला या घरातून बाहेर जावं लागणार अशी ऍक्टिंग करायला लागते. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि का बरं तुम्हाला मी बाहेर काढू, चुका काय कोणाकडून होत नाहीत का? आधी बाळा हे तुझं घर आहे, या घरातून तुला तुझ्या आईला कुणीही बाहेर काढणार नाहीये. एक लक्षात ठेव, तुझे सागर पप्पा जोपर्यंत तुझ्या जवळ आहेत तोपर्यंत या घरातून काढण्याचा अधिकार कुणालाही नाहीये. त्यामुळे तू याच घरात राहणार आहेस. मला या सगळ्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाहीये, तुला या घरातून कुणी कुणी बाहेर काढणार नाही असं म्हणत मुक्ता आता आदित्यला सिक्युरिटी देत असते. त्यावेळेला सावनीला कसं हे सहन होईल? सावनी आता या सगळ्यामध्ये खूप मोठा डाव रचते आणि ती विचार करते, नाही नाही आत्ताच आदित्यला माझ्या बाजूने मी वळवलं नाही तर ही मुक्ता या सगळ्यामध्ये खूप मोठा गेम करेल. आणि ती म्हणते, आधी काही नाही, ही मुक्ता खोटं बोलती आहे, ही मुक्ता खोटं बोलते, हिने काय केलंय तुला माहित नाहीये, हिने या सगळ्यामध्ये ना तुझ्या नावावरती आदित्य, तुझ्या नावावरती सागर पप्पांनी जे घर केलं होतं ना ते घराचे पेपर हिने फाडले, बघ ते पेपर हिने फाडलेत, म्हणजे हिला तुझ्या नावावरती घरच करून द्यायचं नाही असं म्हणत पुढचा डाव टाकत आता मात्र सावनी अचूक अडकते, कारण मुक्ता तिचा हा डाव खोडून काढणार असते. यावरती सागर म्हणतो, मुक्ता काय हे? मुक्ता सागरला डोळ्याने इशारा करते आणि हो मीच हे केलंय. आता का केलंय त्याचं कारण आदित्यच्या समोर सांगू शकत नसल्याने मुक्ताने खेळलेला खेळ जबरदस्त असतो. सावनी म्हणते, बघितलंस, म्हणजे हिला हे घर तुझ्या नावावरती करायचंच नाहीये, तुला इथलं मालक बनवूच द्यायचं नाहीये, म्हणून हिने हे पेपर फाडले, कळतंय का तुला? यावरती सागर म्हणतो, मुक्ता काय आहे हे? यावरती मुक्ता सांगते, हो सागर, म्हणजे तुम्हाला कळतच नाहीये, तुम्हाला या सगळ्यामध्ये सावनीची सिक्युरिटी वाटतच नाहीये का? मला आदित्यच्या आईची खूप काळजी वाटते. म्हणजे तुम्ही आता मला एक गोष्ट सांगा, आदित्यच्या नावावरती घर केलं ही गोष्ट तर बरोबर आहे, पण सावनीला तुम्ही आता पॉवर ऑफ अटर्नी दिलीत किंवा त्याचं जे काही हे आहे ते सावनीच्या हातात अधिकार दिलेत, हे केल्यावर ती सावनीच्या जीवाला धोका नाही का? तुम्हाला समजतंय का तो हर्षवर्धन अधिकारी सावनीला आधीपासून किती त्रास देतोय आणि याला जो समजेल ना की हे घर तिच्या नावावरती आहे किंवा ती सिक्युरिटी तिच्याकडे आहे तर तो तिला किती त्रास देईल. याचप्रमाणे याच्यानंतर सुद्धा सावनीला खूप त्रास होईल आणि तुम्हाला चालेल का आदित्यच्या मम्माला त्रास झाला तर? मला नाही चालणार आहे. म्हणजे आदित्यच्या नावावरती घर व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे, पण सावनीला त्रास होऊ नये ही पण इच्छा आहे आणि त्यासाठी मी तोडगा काढलाय. म्हणजे घर तर आदित्यच्या नावावरती स्वतः तुम्ही करायचंच आहे, पण या सगळ्यामध्ये ही जबाबदारी सावनीच्या अंगावर टाकायची नाही, कारण सावनीच्या जीवाला धोका झाला तर आदित्यला आवडेल का? आदित्यला चालेल का की त्याच्या आईला सिक्युरिटी नसेल तर? म्हणून मी आता एक युक्ती केली की घर तर आदित्यच्या नावावरती होणार आहे, पण त्याचे पॉवर ऑफ अटर्नी तुमच्याकडे असेल किंवा त्याचे केअरटेकर जे आहे ना ते सावनीला ठेवू नका. सावनीवरती किती मोठी जोखीम आहे.
सावनीच्या जीवाला धोका झाला तर तुम्हाला चालणार नाही ना, म्हणून केअरटेकर म्हणून तुम्ही राहायचं. आता मुक्ताने काढलेली युक्ती म्हणजे आता एकदम सुवर्ण मध्य असतो. आदित्यच्या नावावरती घर पण, त्याला सिक्युरिटी पण, त्याच्या मनात वाईटपणा पण नाही, पण पॉवर ऑफ अटर्नी किंवा केअरटेकर म्हणून सावनी न राहता सागरच राहणार. म्हणजे मुद्दा काय येतो, परत घर सागरच्याच नावावरती होणार आहे. जरी आदित्यच्या नावावरती गिफ्ट म्हणून केलं असलं तरी ते 18 वर्षानंतर, तोपर्यंत घर तर सागरच्याच नावावरती राहणार. मुक्ताने केलेली युक्ती बघून कोळ्यांना खूपच अभिमान वाटतो. सगळेजण हसून आता पाहायला लागतात. मग मुक्ताच्या नाटकामध्ये साथ देत सागर म्हणतो, हो मुक्ता, तुमचं म्हणणं मला पण पटतंय. म्हणजे माझं जितकं आधीवरती प्रेम आहे ना आणि जितकी मला आधीची काळजी वाटते ना तितकीच काळजी सावनीची वाटते. मी आधीच्या आईला असं संकटात टाकू शकत नाही. तुमचा निर्णय मला पटलेला आहे. सावनी बरोबर आहे. मी पेपर पुन्हा बनवतो, घर आदित्यच्या नावावरतीच होईल, पण केअरटेकर मी असेन, तुझ्यावरती जबाबदारी नको. मुक्ता म्हणते, तेच तर मी सांगण्याचा प्रयत्न करते. आधी बाळा तू खुश आहेस ना? तुझ्या मम्माला कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याची आमची इच्छा नाहीये. सगळ्या पद्धतीने तिची आम्ही काळजीच घेतोय. आधी बाळा तू खुश आहेस ना? असं म्हणत मुक्ताने असला जबरदस्त डाव खेळलेला असतो की सावनीला चारी मुंड्या चित केलेल्या असतात. सावनीला काहीच बोलता येत नसतं, कारण मुक्ताने दोन्ही बाजू आपल्याच बाजूने ठेवलेल्या असतात. आदित्यचं मन पण जिंकलेलं असतं, घर पण कोळ्यांच्या ताब्यात, परत वाईटपणा पण नाही. मुक्ता तर ताईकडे हिरोईनच बनलेली असते. इंद्रा खूप खुश होते. तोपर्यंत मग आता सागर आणि मुक्ता रूम मध्ये येतात. मुक्ताच्या हातून सागरच्या डोक्यावर पाणी सांडतं. सागर म्हणतो, का केलं तुम्ही हे? तुम्हालाच भिजवतो मी. मुक्ता म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही असे हलकेसे ओले केस, थोडेसे भिजलेले, डोळ्यावरती तुमच्या पाण्याचे थेंब, असे तुम्ही खूप क्यूट दिसताय. सागर म्हणतो, तरी पण मी तुम्हाला भिजवणार. मग सागर मुक्ताच्या मागे जातो, तिला भिजवतो आणि मुक्ताकडे पाहतो. मुक्ता थंडी थंड आता कुडकुडत असताना सागर तिच्या जवळ येतो. दोघांच्या अंगावरती एकच ब्लँकेट असतो. सागर म्हणतो, तुम्ही जे बोलताय ते अगदी बरोबर आहे हा, मी एकदम क्यूट दिसतो ना असा. यावरती मुक्ता म्हणते, अजिबात नाही, म्हणजे तुम्ही माझ्या अंगावरती पाणी ओढू नये म्हणून मी हे सगळं बोलले होते. सागर म्हणतो, अच्छा, असं म्हणत सागर मुक्ताला जवळ घेतो. दोघं जण खूप रोमॅन्टिक होतात.